अहो मंडळी, ही डिश बनवाल तर सगळेच म्हणतील आम्हाला पण द्या. तर चला ना बनवूयात मंडळी हा आंब्याचा शिरा आणि साजरी करूयात अक्षय तृतीया, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, पितळच्या टोपामध्ये ना तूप रवा समप्रमाणात घ्यायचा आणि खमंग भाजून घ्यायचा. चोहीकडे सुवास दरवळा पाहिजे, बाजूवाल्यांना पण समजेल आज शिरा बनतोय. आणि लगोलगच ड्रायफ्रूट देखील भाजून घ्यायचे. आता आंब्याचा पल्प घालायचा, छान मिक्स करून घ्यायचा. एखाद भर मिनिट नंतर दूध घालायचं. दुधाचं टेम्परेचर सोमोटी असलं पाहिजे, अजिबात गरम नको. केसर दूध घालायचं, छान मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची. आता आवडीनुसार साखर घालायची आणि खमंग वेलची पूड, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. साखरेचं पाणी आटलं ना की तयार आहे तुमचा गरमागरम असा आंब्याचा शिरा. गॅरंटी देऊन सांगतो सगळ्यांना आवडेल आणि जबरदस्त होईल. तर वाट कशाची बघताय, बसताना मंडळी.